आता आम्ही चाललो कांदा विकायला. राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज आम्ही चाललो यार, सबस्क्राईब करा. नुसता व्हिडिओ देखी लेतास पूर्ण, पण सबस्क्राईब करतास नाही. पटकन सबस्क्राईब करा यार आपल्या चॅनलला. तरी आज आम्ही चालनाव घर, कारण की आज आमना कांदा कापी राहणार, तर कांदा बिंदा कापायला जायचं मस्तपैकी. आणि आज कांदा कापीसनी गाडी भरी देना आणि जाऊ देना विकायला. तंग ते पिंपळगावली जाणार कांदा. तर चला पटकन निघजं, कारण की सकाळना 8 वाजग्यात आणि पटकन जाऊ आणि कामला लटकू. चला बरं, निघजं पटकन. आणि आमना दक्षुनी तयारी व्हाय जाईल आता तो शाळामा जावासाठी. आणि आया बसनी चहा वगैरे लेवाय ग्या आमनी आणि बी तयार व्हाय ग्या आता. दक्षू, निघजं मग, बाय.
बाय.
तरी आता आम्ही निघनाव घर. तरी आम्ही पिंपळनेर पोची ग्याव आता. तरी आता चहानी टपरीवर थांबनाव, आता चहा वगैरे लिलेज, कारण की आमना दूधवाला नाही म्हणे तर चहाच पिली नाही. तर चला बरं, आता चहा वगैरे लेव. तरी आता चहा वगैरे लिलेज, दोन चहा मस्त गरम गरम. तरी अमृततुल्य चहा लिली दा मस्त. तर चला चहा वगैरे पी लेव. एकदम प्युअर चहा. तर चला आता चहा वगैरे पिवाय गई. तरी आता चहा वगैरे पिवाय गई. आता एटली पावडा लिलेव नाश्ताला. तर गरमागरम पावडा निघ राहणार आता. कडक पावडा तयार होई ग्यात. या देखा. तरी मित्रमंडळी, पावडा लिली दात आणि अर्धा रस्ताला गाडी थांबाडली दिन. या देखा पावडा 50 रुपयाला लय पाच पावडा आणि मैला एक बी पावडा द्याव नाही, बठ्ठा मयच खाई जाईन.
नाही.
चला बरं, आता खायचं मस्त पावडा रस्ता मठ वावर प. चला मित्रमंडळी, पावडा खाऊ. तरी आमना नाश्ता वगैरे व्हय ग्या आणि आता निघचं सपासप, पका टाइम व्हय ग्या. तरी मित्रमंडळी, आता आम्ही पोचनाव दहिवेल. तरी मित्रमंडळी, दहिवेल मग थांबनाव आणि आता मजूर साला कचोऱ्या वगैरे लिलेज. तर चला आता मस्त 15 समोसा लिलेज मजूर साला. तरी आता आम्ही समोसा लिली दात आणि आता निघ राहनाव पटापट. पांग्या, मजा ना एकदम टकाटक. आज बी सुनसान आहे. कंग मी निघ जातार गाव म्हणा. हा, तैदी बोलाव, तैदी बोलाव, तैदी नाही. आज बी नाही. हा? तुम्ही या कंग जाता गाव म्हणा. तीच ना रे. ये देखो ठाकुर साहब, आज भी गांव में कोई नहीं है.
क्या? गांव में कोई भी नहीं?
जी हाँ, पूरा गांव खाली है.
कहाँ मर गए सब?
तरी घर कोणी नाही, वावर नाही घेवा आता आम्ही. तर वशा आमना वावरना रस्ता. तरी मित्रमंडळी, आम्ही वावरून पोची घ्यावा आणि आता आम्ही चालनाव दोन्ही जण. हय मॅडम पुढं थैली लिसनी चालनी आणि मी तिने मांग मांग. तर आता चालनाव आम्ही वावर मग. तरी मित्रमंडळी, या देखा आमना लसूण या अशा प्रकारे येत मस्त यात. तरी आमना सुने भाऊ फवारा मारीस नाही राय ना, काल फवारा मारायला गेल?
हा, हे जैविक औषध बनाडेल होती भाऊ.
अशा का आला कांदा?
कांदा लसूणला.
कांदा लसूण आहे, कांदा लायलं त्याला फवारा मारायला गेल. ते मित्रमंडळी, शेवट वावर मग पोची घ्यावं आणि आमने अक्का बाई कांदा कापी राहिनी. तर या देखा आमनी पब्लिक अठ जमा व्हायला अठ कांदा कापायला. तरी आम्ही बडासाला समोसा लयलत नाश्ताला. आता समोसा वाटी देजा आम्ही बडासाला. पहिला समोसा देना लावा. तर या अशा प्रत्येकला समोसा वाटी राही ना आम्ही नाश्ता लय बनाव बडासाला. तर मंडळी, आमने अक्का बाई आणि अशा आमना काही नाही, गावठी माणसं अशा हातमच खायले ता, प्लेटनी गरज नाही रा. तर बडासाला आम्ही हातमध्ये दी राय ना, म्हणजे प्लेटनी गरज नाही आमना गावठी माणसाला. आपला आदिवासी लोकसाला काहीच गरज नाही. तरी आमना कांदा एवढा निघणार आणि अंग बोऱ्या बोऱ्या जास्त निघ्यात, त्यामुळे कांदा कमी जडणार. चला मित्रमंडळी, काम तर करनास पडेल. तरी मजूर लवकर लवकर काम नाही करी राहणार आणि आम्ही गाडी गई कांदा भराला. तरी मित्रमंडळी, आमना कांदा बिंदा कापाय ग्यात आणि खूप जबरदस्त थकी ग्याव कांदा वाई वाई आणि पूर्ण कांदा कापाय ग्यात आणि दुपारना 12 वाजी ग्यात. तर आता खूप भूक लागेल, आम्ही जेवण नाही करेलो. आता जेवण बिवण कर्ज आणि मग गाडी लायलं समोर, तर गाडी मग कांदा भरूस. तोपर्यंत चला जेवण कर्ज आता. तरी बठ्ठी मंडळी, आमनी कामला लटकेल अठ कांदा कापाला आणि बराच कांदा कापाय जाईल आमना. तरी आमना कांदा भरणा सुरू आणि आमना गुडू टाकी राहिना कांदा. तरी मित्रमंडळी, आम्ही बसनाव जेवायला आता, तर चला तुम्ही बी जेवायला. तरी आमनी इमलदादी साधून कांदाच कापी राहिनी आणि या अंग कांदा भराना सुरू आता आमना आणि त्या गाडीम टाकी राहिनात कांदा. नाही पेक्षा बरा कांदा निघणार, पण बोरी जास्त निघणी आमनी, पण समाधानकारक निघणार बा कांदा. तरी मित्रमंडळी, संध्याकाळना 4 वाजी ग्यात आणि आता आमनी पिकअप सपाट होईनी, वाट होती फुल भरीन, पण तरी सपाट होईनी आता. आणि थोडंसं कांदा राहिना, या आठ बोऱ्या बऱ्याच आहेत अजून निवडाण्या, तरी आम्हाला सहा तरी वाजतील. हे देखा, कांदा टाकाय राहणार अजून. या अशा प्रकारे आमना कांदा आत. तरी या आठ कांदा थोडंसं राहिलं जात, सोडी दिदात बोरी, त्यामुळे त्यानंतर काढूस.
तरी मित्रमंडळी, या देखा आपला कांदा या अशा प्रकारे पिकअप मग लोड होई ग्यात. तरी आमना आता बोरी काढाना सुरू होई ग्या, बोरी भराना, कांदा भराई ग्यात गाडीमा, आता बोरी भरायना. आणि वात नाना सर, आम्हाला आयडिया दी राही ना, आता बशी बशी.
रान नाही आता राहतात. मग तुला या टाकाला या पसारा पसारा लावता तो रान.
आता बशी बशी आयडिया दी राही ना आम्हाला. तरी पिकअप भराय गय आणि आता शेवटना कट्टा राही ना. आता एवढा टाकी देव.
मग बघा काम करा ना.
तर आमनी पिकअप कंप्लीट होई गई, आता भरी गई, एक पिकअप लोड होई गई. आमना बठ्ठा पिकअप वगैरे भरी गई. आणि आता हिरू गोदडा लीनी चालली घर, आवरी बिवरी बिडार आमना बठ्ठा आवराय जायला. ओके काम होई जाय. आता गुडू जाईन गाडीवर. तरी पिकअप मग आमना 11 कट्टा बोऱ्या भराय ग्यात आणि कांदा अशा लोड कराय गई. आता या आठ उरेलत थोडंफार, या सहा सात कट्टा, दोन एक कट्टा सफेद निघतील आणि बाकी पाच सहा कट्टा निघतील लाल अजून बोऱ्या. त्या नंदुरबार वाट लावस आम्ही. तरी आता आमनी गाडी चालनी पिंपळगाव आणि आमना गुडू जाय राही ना विकायला. तर संध्याकाळना 6 वाजग्यात. तरी व्हिडिओ आवडना होया तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा पटापट. तरी आता अठच ब्लॉग थांबाडू. Okay, bye.